तुमच्या स्क्रीनवर आता जे फोटो दिसत आहेत ते सगळे फोटो 1979च्या पूर्वीचे इराणमधले आहेत. 1979च्या पूर्वी इराण हा पाश्चात्य राहणीमान असलेला अतिशय मॉडर्न आणि सेक्युलर असा देश होता. या देशात स्त्रियांना बुरखा घालायची सक्ती नव्हती. सक्ती नव्हती असं म्हणण्यापेक्षा या देशातल्या स्त्रियांना बुरखा घालताच येत नव्हता, कारण 1936च्या इराणच्या बादशाहने केलेल्या एका कायद्यानुसार इराणमध्ये बुरख्यावर बंदी होती. बुरखा घालणे, चादर ओढणे किंवा पडदा पद्धती या सगळ्या गोष्टी 1936च्या कायद्याने इराणमध्ये बंद केलेल्या होत्या. त्यामुळे महिलांना खूप स्वातंत्र्य होतं. महिला नोकरी करायच्या, बिझनेस करायच्या, वकील होत्या, डॉक्टर होत्या, इंजिनियर होत्या. हे सगळं अर्थात पुरुषांना देखील करता येत होतं. एक शिया मुस्लिम राष्ट्र असलेला इराण एवढा आधुनिक अवस्थेपर्यंत कसा पोहोचलेला होता आणि त्यानंतर 1979 साली असं काय घडलं की त्यानंतर आज इराणमध्ये स्त्रियांचे डोळे सोडून दुसरं काहीही दिसणं म्हणजे जवळजवळ गुन्हाच मानला जातो, म्हणजे त्या स्त्रीवर गुन्हा दाखल केला जातो. हे सगळं घडलं कसं ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. पहिल्या महायुद्धाच्या काळात इराणचं नाव होतं पर्शिया. या काळात इराणवर म्हणजेच पर्शियावर कजर घराण्याची सत्ता होती. पहिल्या महायुद्धाच्या काळात इराणच्या कोसॅक ब्रिगेडमध्ये रेजा शहा नावाचा एक कर्नल होता. पहिल्या महायुद्धाचा शेवट जेव्हा होत होता तेव्हा रेजा शहा एक मोठा सेनानी ठरला आणि तो पर्शियाचा युद्धातला एक हिरो ठरला. तुम्हाला माहिती आहे की पहिल्या महायुद्धात इंग्लंड, फ्रान्स आणि रशिया यांनी जर्मनी, ऑस्ट्रेलिया यांचा पराभव केला होता. ऑटोमन साम्राज्याचा देखील पराभव झाला होता. त्यानंतर पर्शियाला एक प्रोटेक्टेड स्टेट म्हणून संरक्षित राज्य बनवायचा विचार ब्रिटिशांनी केला, पण पर्शिया त्यासाठी तयार झाला नाही. दरम्यान 1925 साली रेजा शहाने पर्शियातल्या कजर घराण्याचा शेवट करून स्वतःच पर्शियाचा नवा राजा म्हणून स्वतःला घोषित केलं. स्वतःचं नाव रेजा शहाच्या पुढं पहलवी असं लावलं आणि पहलवी घराण्याची सुरुवात झाली. याच रेजा शहानं 1935 साली पर्शियाचं नाव बदललं आणि आता असणारं इराण असं या देशाचं नाव केलं. आणि रेजा शहानंच इराणला एक आधुनिक राष्ट्र बनवायचा विचार केला आणि 1936 साली इराणमध्ये स्त्रियांना बुरखा घालण्यावर बंदी केली. 1941 मध्ये रेजा शहानं त्याची सत्ता त्याच्या मुलाच्या म्हणजे मोहम्मद रेजा शाह पहलवी याच्या हातात दिली. रेजा शहा आणि मोहम्मद रेजा शाह हे दोघेही स्वतःला सुप्रीम कमांडर म्हणून घेत असत, त्यामुळे संपूर्ण मिलिटरीची दोरी देखील यांच्याच हातात राहत असायची. पण तरी देखील इराणमध्ये एक निवडून येणारं सरकार असायचं, ज्याचा प्रमुख म्हणजे पंतप्रधान हा सत्ता राबवायचा. पण अमेरिकेला आणि ब्रिटिशांना ही गोष्ट काही बरी वाटत नव्हती, कारण तिथल्या ज्या ऑइल फील्ड्स होत्या त्याचं त्यांनी राष्ट्रीयकरण केलं होतं.
त्यामुळे 1953 साली त्यांनी तिथल्या पंतप्रधानाविरुद्ध म्हणजे मोहम्मद मोसादेक यांच्या विरुद्ध बंड घडवून आणलं आणि त्यांना सत्तेतून बेदखल केलं. आता संपूर्ण सत्ता मोहम्मद रेझा शाह पहलवी यांच्या म्हणजेच राजाच्याच ताब्यात आली आणि अर्थात राजा अमेरिकेच्या आणि ब्रिटनच्या मांडीवर बसून राज्य करत होता. त्यामुळे संपूर्ण राज्य थोडं पाश्चिमात्य धाटणीचं मॉडर्न अशा प्रकारचं राज्य होतं. पण एका मुस्लिम बहुसंख्या असलेल्या देशात हे सगळं होत असताना पाहणं थोडंच काही लोकांना आवडणार होतं. त्यामुळे काही लोक इराणच्या या आधुनिकीकरणावर नाराज होते, त्यांना ही गोष्ट आवडत नव्हती. ज्या प्रकारे ब्रिटन आणि अमेरिका इराणच्या शहाच्या माध्यमातून आपली सत्ता राबवत होते, ही गोष्ट या अनेक लोकांना आवडत नव्हती. आता इस्रायल आणि इराण यांच्यातल्या सध्या चालू असलेल्या युद्धाच्या पार्श्वभूमीवर सांगायचं तर शहाच्या काळातला इराण हा इस्रायलचा अतिशय जवळचा मित्र होता. इराण सोडून बाकीचे सगळे अरब देश हे इस्रायलचे शत्रू होते. त्यामुळे इस्रायलचे तेव्हाचे पंतप्रधान डेव्हिड बेन गुरियन असं म्हणायचे की इराण हा आमचा एकमेव विश्वासू मित्र आहे. ही गोष्ट देखील इराणमधल्या कट्टर मुस्लिम मताच्या लोकांना अजिबात आवडत नव्हती, पण त्यांना ती सहन करावी लागत होती, कारण इराणचं पोलीस, इराणचं सैन्य, तिथलं प्रशासन सगळं शहाच्या ताब्यात होतं. 1960च्या दशकात इराणमध्ये धवल क्रांती झाली. आरोग्य क्षेत्रात, शिक्षण क्षेत्रात नव्या कॉलेजेस, युनिव्हर्सिटीज उभ्या राहिल्या. महिलांना आणखी नवे अधिकार देण्यात आले. उद्योग, इंडस्ट्रीज उभ्या राहिल्या. मोठ्या प्रमाणावर मॉडर्नायझेशन झालं. पण हे सगळं होता होता बेकारी देखील वाढली. गरीब आणि श्रीमंत यांच्यातली दरी देखील वाढली. त्यामुळे शहाच्या सरकारविरोधात लोकांच्यात रोष निर्माण झाला आणि तो वाढतच गेला. या रोषाचा फायदा एका मौलवीनं घेतला. त्या मौलवीचं नाव म्हणजेच अयातुल्ला रहुल्ला खोमेनी. खोमेनीचे पूर्वज हे इराणमधल्या खोमेनी या गावचे होते आणि या खोमेनीचे आजोबा खोमेनीला जाऊन राहायच्या अगोदर ते भारतातल्या उत्तर प्रदेशमधल्या बाराबंकीमधून इराणमध्ये गेले होते. ayatollah khamanei हे इस्लामिक कायद्याचे पंडित होते. ते स्वतः शिकलेले होते आणि त्यांच्याकडे इराणमधल्या अनेक मदरसांमधून शिकणारी मुलं होती जी त्यांना फॉलो करायची. त्यामुळे इराणच्या राजाच्या विरोधात जे आंदोलन उभं राहिलं त्या आंदोलनातून अयातुल्ला रहुल्ला खोमेनी यांचं नेतृत्व देखील उभं राहिलं. इराणच्या शहाचं राज्य अमेरिकेला मदत करत होतं. इराणमध्ये जे अमेरिकी सैन्य राहायचं त्या सैन्याला एक डिप्लोमॅटिक इम्युनिटी दिली होती. म्हणजे अमेरिकन सैन्यानं इराणमध्ये कोणताही गुन्हा केला तर त्यांच्यावर जो खटला चालायचा तो इराणच्या न्यायालयात न चालता तो अमेरिकेत चालवला जायचा. या गोष्टीवर ayatollah khamanei यांनी 1964 साली आवाज उठवायला सुरुवात केली. मूळ इराणी लोकांच्यावर एकीकडे अन्याय होत असताना अमेरिकेला अशी स्पेशल आणि वेगळी वागणूक का दिली जाते याबद्दल त्यांच्या मनात राग होता. पण याबद्दल निदर्शनं केल्यावर ayatollah khamanei या मौलवीला अटक करून कैदेत टाकण्यात आलं. असं वाटलं की हा काय करणार आहे, पण त्यानंतर जेव्हा त्यांची सुटका झाली तेव्हा इराणचे पंतप्रधान हसन अली मनसूर यांच्यासमोर ayatollah khamanei यांना उभं केलं गेलं. मनसूर यांनी खोमेनी यांना सांगितलं की तुम्ही तुम्ही केलेल्या कृत्याबद्दल अमेरिकेची माफी मागा. त्यावेळी खोमेनी यांनी माफी मागायला नकार दिला. तेव्हा या पंतप्रधानांनी म्हणजे हसन अली मनसूर यांनी खोमेनी यांच्या कानाखाली लावली.
त्यानंतर फक्त 2च महिन्यात हसन अली मनसूर यांचा म्हणजे पंतप्रधानाचा खून झाला. या खुनाच्या आरोपात 4 लोकांना नंतर मृत्यूदंड देण्यात आला. पण या खुनानंतर पुढचे 14-15 वर्षांसाठी ayatollah khamanei भूमिगत झाले, म्हणजे गायब झाले. 1953 साली संपूर्ण सत्ता शहाच्या ताब्यात आल्यानंतर इराणमध्ये सावाक नावाचं एक स्पेशल युनिट तयार करण्यात आलं, जे युनिट फक्त शहाला रिपोर्ट करायचं आणि शहाच्या म्हणण्यानुसार गोष्टी घडवून आणायचं. ऑगस्ट 1978ला सावाकनं स्वतःच लावलेल्या एका आगीत 400 लोकांचा भाजून मृत्यू झाला. त्यानंतर या गोष्टीविरुद्ध प्रदर्शन करण्यासाठी काही लोक सप्टेंबर 1978ला तेहरानच्या एका चौकात जमले, जिथं शेकडो लोक एकत्र आल्यानंतर सावाकनं त्यांच्यावर फायरिंग केलं आणि त्यात 100पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला. त्या दिवशी शुक्रवार होता आणि त्याला इराणच्या इतिहासात ब्लॅक फ्रायडे म्हणून ओळखलं जातं. अशा रीतीने सावाकच्या विरोधात आणि शहाच्या विरोधात मोठ्या प्रमाणावर जनमत तयार होत गेलं. या जनमताचं नेतृत्व आपोआपच भूमिगत असलेल्या ayatollah khamanei यांच्याकडे गेलं. इराणच्या शहाच्या विरोधात लाखो लोक इराणच्या रस्त्यावर उतरायला लागले. त्यामुळे जानेवारी 1978ला इराणच्या शहानं शापावर बख्तियार यांच्याकडे काही काळासाठी सत्ता सोपवली आणि आजारी असल्याचं निमित्त करून ते इराण बाहेर निघून गेले. ते अमेरिकेला गेले होते. 1978 हे वर्षभर आंदोलन चालूच राहिलं. या आंदोलनात इराणच्या सरकारचा काही टिकाव लागला नाही. इराणचे पोलीस, सैन्य देखील या लोकांच्या आंदोलनाला अडवू शकलं नाही. अखेर 1 फेब्रुवारी 1979ला ayatollah khamanei इराणमध्ये परत आले. त्यानंतर संपूर्ण देश खोमेनी यांच्या पाठीशी उभा राहिला. मार्च 1979 मध्ये इराणमध्ये जनमत चाचणी घेण्यात आली, ज्यामध्ये 98% लोकांनी सांगितलं की इराणमध्ये इस्लामिक राजवट आली पाहिजे आणि तीही ayatollah khamanei यांच्या नेतृत्वाखाली. त्याप्रमाणे मग इस्लामिक रिपब्लिक ऑफ इराणची स्थापना करण्यात आली. या गोष्टीचा सर्वात पहिला फटका बसला अमेरिकन लोकांना. त्यामुळे अमेरिकन लोकांनी, ब्रिटिश लोकांनी इराणमधून पळ काढला. अमेरिकेच्या एम्बॅसीला म्हणजे दूतावासाला 1.5 ते 2 महिने आंदोलनकर्त्यांनी वेढून टाकले. त्यातून त्यांना आपला जीव वाचवण्यासाठी कॅनडाची मदत घ्यायला लागली. ते कॅनडाच्या मदतीनं कसे बाहेर पडले हे आपण पुन्हा एखाद्या व्हिडिओमध्ये पाहूया. पण एवढी गोष्ट खरी की अमेरिकन लोकांनी कसाबसा आपला जीव वाचवत इराण बाहेर पळ काढला. पण इराणमध्ये आता नव्या मुस्लिम राजवटीची सुरुवात झाली, ज्याचे सुप्रीम लीडर म्हणजे सर्वेसर्वा होते ayatollah khamanei. इतर अधिकारी होते पण ते सगळे त्यांच्या खाली असणार होते, पण सर्व अधिकार त्यांच्यात समाविष्ट झालेत असं समजलं गेलं. या नव्या राजवटीचा सर्वात मोठा फटका बसला तो म्हणजे इराणमधल्या स्त्रियांना, कारण या नव्या सरकारनं इराणमधल्या स्त्रियांना बुरखा घालणं सक्तीचं केलं. शरीराचा कोणताही अवयव दिसला नाही पाहिजे डोळे सोडून, अशी सक्ती करण्यात आली. स्त्रियांच्या लग्नाचं वय 18 वर्षावरून 9 वर्ष करण्यात आलं. स्त्रियांना इंजिनिअरिंग, सायन्स अशा विविध विषयामध्ये अभ्यास करण्याची बंदी घालण्यात आली. बाकी इंडस्ट्रीजमध्ये वकील, डॉक्टर म्हणून किंवा प्रोफेशनल म्हणून काम करणं स्त्रियांसाठी बंद झालं. स्त्रियांना फक्त घरकामासाठी योग्य समजलं गेलं, ज्याबद्दल इराणमध्ये अजून देखील छोटे मोठे उठाव या स्त्रिया करत असतात, पण हे चित्र आज देखील बदललं नाही.
हे नवं सरकार आल्यानंतर इराणचं धोरण देखील बदललं. आजपर्यंत एक मॉडर्न पाश्चिमात्य राष्ट्र असणारा इराण आता एक कट्टर इस्लामी राष्ट्र झाला. त्यांची परराष्ट्र नीती देखील बदलली. ayatollah khamanei यांनी आणखी एक गोष्ट केली जिचा संबंध आज जे Iran आणि इस्रायल यांच्यातलं युद्ध चालू आहे त्याच्याशी आहे. कारण खोमेनींनी नवं सरकार आल्यानंतर असं जाहीर केलं की इस्रायल आणि अमेरिका हे आमचे शत्रू आहेत. त्यांनी पहिल्यांदाच हे डिक्लेअर केलं की आपल्या राज्याचं हे उद्दिष्टच आहे की इस्रायलला पृथ्वीच्या नकाशावरून नष्ट करायचं आणि त्यामुळंच इराणनं केलेली कुठलीही गोष्ट इस्रायल कधीही लाईटली घेत नाही. इस्रायलच्या दृष्टीनं तो त्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. त्यामुळे आज इराण अणुबॉम्ब बनवणार आहे या गोष्टीची कुणकुण लागताच इस्रायलनं कोणत्याही गोष्टीची पर्वा न करता इराण विरुद्ध युद्धाचा आरंभ केला. इराणचा हा जो यू टर्न आहे, इराणचा हा जो इतिहास आहे, त्यांचा जो हा प्रवास आहे, एक मॉडर्न राष्ट्रापासून एक कट्टर इस्लामी राष्ट्रापर्यंतचा हा जो प्रवास आहे, इराणची ही जी विदेश नीती आहे ज्याच्यामध्ये इस्रायलला आणि अमेरिकेला संपवणं हे त्यांचं उद्दिष्ट आहे, हे सगळं ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्स करून सांगा. इराणमधल्या स्त्रियांचा जो प्रवास आहे, इराणमधल्या स्त्रियांची जी पूर्वीची परिस्थिती आहे, आत्ताची परिस्थिती आहे, ती पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटलं, त्याच्याबद्दल तुम्हाला अगोदर कल्पना होती का, ते देखील आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.